बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण 32वे. या नव्या हवेलीत राहायला येऊन आम्हाला आता 7 वर्ष होऊन गेली होती. माझं नवीन आयुष्य माझ्या इतकं अंगवळणी पडलं होतं की जुनं आयुष्य, जुन्या गोष्टी मी जवळपास विसरूनच गेले होते. पदच्युत राजा आता माझ्याकडेच राहत होते आणि माझ्या इस्टेटीची देखभाल करत होते आणि आता तर ते माझे जावईच होते. माझं काम आता फक्त नातवंडांना खेळवण्याचं होतं. माझा मुलगा अगदी शेजारीच राहत होता. दिवसभर तो ऑफिसला गेल्यावर बहू आपल्या छोटीला घेऊन माझ्याकडे यायची. नातवंडांच्यात वेळ कसा जायचा मला कळायचं देखील नाही. माझ्या मुलांना खेळवण्याचं सुख मला कधीच अनुभवता आलं नाही खरं, पण त्याची कसर आता नातवंडांना खेळवताना भरून निघत होती. स्वर्गीय सुखाचा खजिनाच मला मिळत होता. दिवस आपल्या वाटेनं जात होते की एक दिवस एक वृद्ध मुस्लिम स्त्री माझ्यासमोर येऊन उभी राहिली. केसरी सिंह तिला घेऊन आला होता. ती खूपच घाबरलेली होती. केसरी सिंहनी मला सांगितलं की सकाळपासूनच ही धरणं धरून बसली आहे इथं. तुम्हाला भेटण्याचा हट्टच धरून बसली होती. तिच्याकडे वळत मी तिला विचारलं, तुमचं कुणाकडे काम आहे? ती म्हणाली, चंपाकलीकडे. इतक्या दिवसानंतर माझं जुनं नाव ऐकून मी चमकून उठले. सगळ्यांना तिथून जायला सांगितलं. एकांत झाल्यावर मी तिला विचारलं, बोल, माझंच नाव चंपा आहे, तुझं माझ्याकडे काय काम आहे? ती म्हणाली, आपण माझ्याबरोबर चलावं. ती तिकडे मरणघटिका मोजत आहे आणि तुमची फारच आठवण काढत आहे ती. अगदी मुश्किलीनं मी इकडे आले आहे. तिची दशा फारच वाईट आहे. कोण आहे ती? तू तू कुणाबद्दल सांगत आहेस? त्यांचं नाव चंद्रमहल आहे राणीजी. मी सांगते की तुम्ही तिला ओळखता. ती तुमच्याच प्रांतात राहणारी आहे. चंद्रमहल नाव ऐकताच मी स्तब्धच झाले. तर मग चंद्रमहल राणी इथे आली आहे?
मी तिला विचारलं, ती कुठे आहे आणि कशा अवस्थेत आहे? त्यावर ती वृद्ध स्त्री म्हणाली, पहाडगंजला माझं घर आहे, तिथेच गेल्या 1.5 वर्षांपासून ती राहत आहे. तिचा नवरा मरून गेला आहे. तिच्याकडे फुटकी कवडी देखील नाही आहे आणि आता तर ती ती काही तासांची सुप्ती आहे. तुम्हाला भेटण्यासाठी तिचा आत्मा तळमळतोय. तुम्ही चला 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 माझ्याबरोबर तिला भेटायला. मी धडधडत्या अंतकरणानं म्हणाले, तिचा नवरा काय करत होता? जी, आमच्याकडे दागिने घासले जातात. तिचा नवरा आमच्याकडे भाता चालवायचं काम करायचा. 30 रुपये महिना मिळायचे. दम्याचा रोगी होता तो. आधी तर ही दोघं दुसऱ्या गल्लीत राहत होते. नवऱ्याला दुपारी जेवण घेऊन यायची तेव्हा माझ्याकडेच थांबायची. त्यामुळं माझी तिच्याशी ओळख झाली. माझ्या घरातली एक खोली मी मोकळी केली आणि तेव्हापासून ती तिथंच राहू लागली. 6 महिन्यांपूर्वी तिचा नवरा मेला. ती खूप रडली, आकांत केला. मला तिची दया आली. शेवटी काय राणीची, माणूसच माणसाच्या उपयोगी पडतो ना. म्हणून मग मी तिला तिथंच राहू दिलं. कसलंही भाडं घेत नाही मी. तीच आता नवऱ्याच्या जागी भाता मारायचं काम करते. पण राणीजी, तुम्ही तर जाणताच हे किती कष्टाचं काम आहे. ती आजारी पडली. हकीम म्हणतायत की ताप तिच्या हाडात मुरलाय. मला काही कळतच नव्हतं. मी तिला आणखी 2-4 प्रश्न विचारले आणि मग मात्र माझी खात्रीच पटली की ही वृद्ध स्त्री जिच्याबद्दल सांगत आहे ती राणी चंद्रमहलच आहे म्हणून. मी त्या स्त्रीसाठी दासीबरोबर खाण्यापिण्याचं दिलं आणि केसरी सिंहला गाडी काढायला सांगितलं. नंतर माझ्या जावयाला बोलावून घेतलं आणि थोडक्यात सगळ्या गोष्टी त्याला सांगितल्या. त्यालाही बरोबर घेतलं आणि मी त्या वृद्ध स्त्रीबरोबर निघाले. ती चंद्रमहल राणीच होती किंवा असं म्हणा की तो तर चंद्रमहलचा सांगाडा होता. कणभर देखील मांस तिच्या अंगावर नव्हतं. सुकून काटकी झाली होती. एका तरटाच्या तुकड्यावरती पडली होती. अंगावर एक चिंधी तेवढी होती. मला पाहिल्यावर अतिशय कष्टानं हात जोडून तिनं मला प्रणाम केला. तिच्या दोन्ही डोळ्यांतून अश्रूंचा पूर वाहू लागला. तोंडातून अक्षर उमटत नव्हतं. हे सगळं बघून माझा जीव कंठाशी आला. मी तिथेच त्या घाणेरड्या जमिनीवर बसले आणि तिचं डोकं माझ्या मांडीवर घेतलं.
पदराने तिचे डोळे पुसले. कधी कोण जाणे माझ्याही डोळ्यांतून गंगा जमुना वाहू लागल्या. माझे रूप बघून ती वृद्ध स्त्री तर टरकूनच गेली. माझा जावई देखील माझ्याजवळ बसला. मी म्हणाले, राणीजी, काय ही आपली दशा झाली आहे? आणि ह्या अशा अवस्थेत आपण इथे कसे काय आलात? बराच वेळ ती रडतच होती. मी तिला खूप धीर दिला. तिच्या मुखात पाणी घातलं. तेव्हा कुठे ती आपली कहाणी सांगू लागली, जे ऐकून माझी हाडं देखील गारठून गेली. ती सांगू लागली, 2 वर्ष झाले असतील, 2 वर्ष झाले असतील. मी तुला एक दिवस चांदणी चौकात पाहिलं होतं. राजा तुझ्याबरोबर होता आणि बहुतेक तुझी मुलगी देखील. मी तुला लगेच ओळखलं आणि तू राहत असल्या हवेलीचा पत्ता पण शोधून काढला मी. खूप वेळा तुला भेटण्याची इच्छा होती आणि आणि भेटून माझ्या पापाची कहाणी तुला सांगून तुझी तुझी क्षमा मागावी म्हणून, परंतु माझी काही हिंमतच झाली नाही. हे काळं तोंड तुला दाखवणार तरी कशी मी? माझी कहाणी तुला ऐकवणार तरी कशी मी? ह्या जगात माझ्यासारखी पापी स्त्री मुळीच मुळीच जन्माला आली नसणार आत्तापर्यंत. मी गुपचूप ऐकत राहिले. मध्ये काही बोलून त्यात खंड पडावा असं मला वाटत नव्हतं. थोडा दम खाऊन ती पुढे सांगू लागली, तू तू फार मोठी उदारहृदयी आहेस, तेजस्विनी आहेस तू. खूप खूप दुःख तू भोगलं आहेस, यातना झेलेले आहेस. दुःख यातनांचं मर्म तुला कळतं, समजतं. त्यातून त्यातून तू स्त्री आहेस. कदाचित तू मला क्षमा केली असतीस, पण राजाला कसं काय मी माझं तोंड दाखवणार? मी केलेला जुलूम, माझं पाप काय मामूली होतं का? मीच राजाला राजसिंहासनावरून खाली खेचलं, त्याची भाग्यरेखाच मी मिटवून टाकली. त्या पापाचीच ही शिक्षा मी आज भोगत आहे. माझ्या जावयाकडे बघताना तिच्या डोळ्यांतून झरझर अश्रू पाजरू लागले. तिचा हात आपल्या हातात आदरानं घेत माझा जावई म्हणाला, माताजी, तुम्ही तर माझा कसलाच अपराध केला नाही. आपल्याच पुत्राचा राजगादीवर अधिकार होता, त्याच्यासाठी गादी सोडण्यात मला कसली हरकत असणार होती?
राणी म्हणाली, खोट खोट खोट. माझा माझा कोणी पुत्र नव्हताच. मला पुत्र झालाच नव्हता. ते ते सगळं कपट होतं. कपट कपट, निव्वळ धोकेबाजी. तो माझा पुत्र नाही, कदापि नाही, कधीच नाही. आवेशात आल्यामुळे तिचं सर्वांग थरकापू लागलं. मी जावयाकडं पाहिलं आणि तो मला खुनेनच म्हणाला की कदाचित राणीच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. परंतु राणी दृढ व हळू आवाजात म्हणाली, तुला वाटतं की मी पागल आहे, वेडी आहे आणि आणि माझं डोकं फिरलंय. पण मी पूर्ण शुद्धीवर आहे. मी खरं तेच सांगत आहे. फार मोठं कुचक्र कपट कारस्थान रचलं होतं. चंपा, तो माझा मुलगा नाही आहे. तो त्या पतित पापी दुराचारी गुलाम गंगारामचा होता. एवढं बोलून राणीला दम लागला. ती धापा टाकू लागली. आमच्या धमनीतलं रक्तच जणू गोठून गेले अशी आम्हा दोघांची अवस्था झाली होती. मला आता त्या सगळ्या गोष्टी आठवू लागल्या. राणीचा त्या मुलाबद्दलचा तिरस्कार, त्याला ठार मारण्याचा तिने केलेला प्रयत्न आणि गंगारामच्या मनात त्या मुलाबद्दलची जवळीक आणि त्याचमुळं माझ्याविषयी सहृदयतेचा भाव. त्यावेळी कितीतरी गोष्टी लक्षात आल्या नव्हत्या, कळल्या नव्हत्या. आज त्या सगळ्या आरशासारख्या लक्क झाल्या. परंतु अजूनही सत्य काय आहे ते मला समजतच नव्हतं. हतबुद्ध होऊन मी राणीकडे बघू लागले. मी म्हणाले, राणीजी, आता या क्षणी आपलं मन स्वस्थ नाही. आधी आधी तुमचं मन शांत करा. तुला खरं खरं जे काही घडलं ते सांगितल्याशिवाय माझं मन शांत होणार नाही. माझ्या काळजात आग लागली आहे आणि आणि त्यात मी जळते आहे. या सगळ्या गोष्टी तुला सांगितल्यावरच ही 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 आग विझणार आहे. तुझी शिक्षा देशील ती मी आनंदाने स्वीकारेन. तू दिलेला दंड स्वीकारूनच माझं पापाचं ओझं हलकं होणार आहे. मी म्हणाले, असो, तुम्ही जे सांगत होता तेच पुढे कथन करा. त्या सांगू लागल्या, त्या पापी गंगाराम बरोबर माझे संबंध लहानपणापासूनच होते. हा हा आमच्या घरी गोला होता. माझ्या पिताजींनी एका गोलीबरोबर त्याचा विवाह करून दिला होता. पण माझ्यावर पहिल्यापासूनच त्याची वाईट नजर होती. लहान वयाची अज्ञानी अशी मी त्याच्या पंजात अडकले, सापडले. आणि त्या वयात मुलींना काहीच समजत नसतं. त्या वयात त्यानं मला भ्रष्ट केलं.
मग लालजी खवासकडून त्यानं बरीच मोठी रक्कम उकळली आणि राजाबरोबर माझा विवाह झाला. खवास आणि गंगाराम दोघांनीही राजाला तुझ्याविरुद्ध प्रचंड भडकावलं आणि माझ्या रूपगुणांची वारेमाप स्तुती केली. माझ्या वडिलांची गढी कर्जदार होती. 3 लाख रुपये घेऊन माझ्या वडिलांनी म्हाताऱ्या राजाबरोबर माझा विवाह करून दिला. त्यावेळी तू अबूमध्ये होतीस. लालजी खवास आणि गंगाराम दोघांनी मिळून तुझी हत्या करण्याचा सगळा बंदोबस्त केला होता आणि म्हणूनच तू अबूहून परत येशील ह्यावर कुणाचाच विश्वास नव्हता. राजाला देखील त्याने विश्वास दिला होता की तुझ्या मृत्यूनंतर तुझं सारं धन राजाला परत मिळेल आणि माझ्याबरोबर रंगरंगेली करण्यात कसलीही अडचण वा अडथळा येणार नाही. पण तू त्यातून केवळ वाचलीच नाहीस तर त्यांचा पर्दाफाश देखील केलास. लालजी तुरुंगात गेला, पण राजाला तू वाचवलंस. आता राजाची हत्या करण्याचं आम्ही ठरवलं. यावेळी गंगारामची बायको गर्भवती होती. आम्ही अशी योजना तयार केली की राजाला मारून टाकायचं, मग गंगारामच्या मुलाला आपला मुलगा म्हणून त्याला राजा करायचा आणि त्याच्या सहाऱ्यानं रियासतीत वैभव भोगायचं, मौज मजा करायची. राजाला जहर देण्यासाठी आम्हाला कसलीही अडचण आली नाही. दारूत जहर मिसळून आम्ही राजाला दारू पाजली. राजा मेला. आमच्यावर कुणालाही संशय आला नाही. राजाच्या मृत्यूनंतर नवीन राजा दत्तक आला, गादीवर बसला. त्यावेळी आम्ही गप्पच राहिलो. आम्हाला भीती होती की आमचा डाव बिघडेल, आमचा खेळ संपेल. पण त्यानंतर मी स्वतःला गर्भवती असल्याचं जाहीर केलं आणि आमचं हे रहस्य कुणाला कळू नये म्हणून रंगमहालातून बाहेर पडून मी माहेरी गेले. तिकडे मुलगा होण्याचं नाटक व्यवस्थित रंगवलं. लेडी डॉक्टरची फी देण्यासाठी मला माझे सगळे दागिने विकावे लागले, परंतु मला आता त्याची पर्वा नव्हती. मी तर आता राजाची स्वामिनी होणार होते. आम्हाला एक शंका मात्र सतावत होती की गंगारामच्या बायकोला मुलगी झाली तर. म्हणून मग 2-4 स्त्रियांना एकत्र केलं होतं ज्या गर्भवती होत्या आणि त्याच दरम्यान त्यांचीही प्रसूती होणार होती. पण गंगारामच्या बायकोला मुलगा झाला. डॉक्टरच्या मदतीनं तिला आम्ही बाळंतपणातच मारून टाकलं आणि नंतर जाहीर केलं की मला मुलगा झाला आहे, जो राज्याचा उत्तराधिकारी आहे. सगळं काही एकदम व्यवस्थित आणि सुरळीत झालं होतं.
गंगारामच्या मुलाला राजा म्हणून स्वीकारण्यात आलं. त्या पापीचा मनसुबा पूर्ण झाला होता. आता मी त्याच्या डोळ्यात सलू लागले, खुपू लागले. कारण या मामल्यात फक्त मला एकटीलाच हे रहस्य माहीत होतं आणि मीच तेवढी एकमेव साक्षीदार होते. आता तो मला त्याच्या दबावाखाली आणि दडपणाखाली ठेवू लागला. मीही त्याला दबून होतेच. त्याच्याशी हात मिळवणी करून मीही मोठमोठे अपराध केले होते. मी स्वतः देखील त्यात फसण्याचा धोका होताच. त्यानंच मला मजबूर केलं की तुला आणि तुझ्या मुलीला त्याच्या हवाली करावं. त्यानं मला तुझ्या पतीला जाळ्यात अडकवून तुझ्याकडची सगळी संपत्ती, धनदौलत वसूल करून त्याला द्यावी यासाठी देखील त्याने मला वेठीला धरलं होतं. तुझ्या पतीनं मृत्यू पत्करला, पण डोळे वर करून माझ्याकडे चुकूनही कधी पाहिलं नाही. मी जवान होते, सुंदर होते आणि राणी होते. तुझं आयुष्य कसं गेलं होतं हे मला माहीत होतं. म्हणूनच मला आशा होती की तुझा पती माझ्या अंकित होईल, पण मला काही त्यात यश आलं नाही. खूप वेळा त्याला जहर द्यावा अशी आमची इच्छा होती, पण अजून त्याच्याकडून बरंच मोठं घवाड आम्हाला मिळेल अशी आशा होती. त्याला जितक्या यातना देता येतील तितक्या आम्ही दिल्या. त्यांना आपला प्राण दिला, परंतु वचन नाही मोडलं. असा हा काट्याचा इमानदार होता तुझा पती. राणी थोडा वेळ गप्प बसली. आमची अवस्था फारच विचित्र झाली होती. आता अजून काय ऐकावं लागेल याचा विचारच मी करू शकत नव्हते. राणी पुढं सांगू लागली, जेव्हा तुझ्या पतीकडून काही कळेल याची आशा संपुष्टात आली तेव्हा आम्ही तुझा ठाव ठिकाणा शोधायला सुरुवात केली. पण तू कुठे लपली होतीस कोण जाणे. दुर्दैवानं त्यावेळी तू आणि तुझी मुलगी जर आमच्या हाती लागला असता तर काय झालं असतं कुणाला ठाऊक. त्या दिवशी अचानक तू माझ्यासमोर येऊन उभी राहिलीस तेव्हा मनात भडका उठला. तुझ्यासमोरच मला तुझ्या पतीला वाकवायचं होतं खरं तर, पण मला काही ते जमलं नाही. त्याचवेळी गंगारामची मती फिरली, त्याचं मन बदललं. तुला जवळ करून त्यानं मला दुधातली माशी काढून टाकावी तशी मला फेकून देण्याची त्याची इच्छा होती. त्याचं मूल त्यानं तुला सुपूर्द केलं. जोपर्यंत शासन दरबारी कागदपत्राची दुरुस्ती झाली नाही आणि मोठ्या लाट साहेबांनी त्याला राजा म्हणून स्वीकार केला नाही तोपर्यंत तो इकडे तिकडे करत राहिला. जसा इजीजींचा हुकूम आला तसा तो माझ्या जीवावरच उठला. कधी मला विष देऊन मारून टाकेल याचा भरवसा नव्हता. म्हणून मग मी रंगमहालातून पळ काढला. माहेरी आले तर इथलीही लक्षणं स्थिती काही बरोबर नव्हती. काही लोक अशी होती की त्यांना सत्य काय आहे हे ठाऊक होतं.
त्यामुळं मी तिथे जाताच कावकाव माजली. त्याचवेळी नशिबानं मला फार मोठा धक्का दिला. रियासतीत सर्वे करण्यासाठी एक ठाकूर बाबू बाहेरून कुठून तरी आला होता. एक दोनदा गंगारामनेच माझी त्याच्याशी ओळख करून दिली होती. हा ठाकूर शिकलेला सुंदर तरुण होता. तेव्हा तो आमच्याच घरी माझ्या माहेरीच राहून हा सर्वे करत होता. इथे त्याची नि माझी घसट वाढली, जवळीक वाढली. आता जास्त काही माझा निर्लज्जपणा सांगत बसणार नाही. काय समजायचं ते तू समजून घे. माझ्यासारख्या बेशरम पतितेला गर्तेत पडायला कितीसा वेळ लागणार. त्यानं मला मोठमोठी स्वप्न दाखवली. आता तर इथेही माझ्या जीवाला धोका होता आणि म्हणूनच मी हा सगळा मोह माया सोडून त्याच्याबरोबर पळून गेले. तो मला त्याच्या गावी घेऊन गेला. मेरठजवळच त्याचं गाव होतं. गावात एक झोपडीसारखं मोडकं तोडकं घर होतं, जिथे त्याची म्हातारी अंध आई का आजी राहत होती. त्यानं माझी तिथे सगळ्यांना त्याची विवाहिता म्हणून ओळख करून दिली. पण इथलं वातावरण मला काही फारसं भावलं नाही. इथे मला दूरवरून विहिरीतून पाणी काढून आणावं लागायचं, भाकऱ्या भाजायला लागायच्या, भांडी घासायला लागायची. ही असली कामं माझ्या आयुष्यात मी कधीही केलेली नव्हती. पण काय करणार ना, मी तर माझं घरदार सगळं सोडून आले होते आणि उघड उघड माझं तोंड काळं झालं होतं. यापेक्षा त्या पापी गंगारामची गुलामी केली असती किंवा त्याच्याकडून मरण पत्करलं असतं तरी ते लाखपटीनं चांगलं झालं असतं. पण माझं प्राक्तनच मला इथंपर्यंत खेचून आणलं होतं. कसं बसं इथले दिवस जात होते. खरं म्हणजे इथं तर खायची देखील भ्रांत होती. त्यानं मला खोटी स्वप्न दाखवली होती. मग मी त्याला कुठेतरी कामधंदा नाही तर रोजंदारी करायला सांगितल्यावर कामाच्या शोधात तो मला घेऊन दिल्लीला आला. तिथल्या एका गल्लीत 12 रुपये महिना भाड्यानं आम्ही एक छोटंसं घर घेतलं. पण तो माणूस जो माझा पती म्हणून मिरवत होता त्याच्याच्यानं एवढंही भाडं भरणं होईना. एक दिवस 2 दिवसांसाठी म्हणून तो गावी गेला आणि पुन्हा इकडे फिरकलाच नाही. आता मी त्या घरमालकाच्या कृपेवरच अवलंबून होतो. त्या मोहल्ल्यात त्याचं पितळीच्या दागिन्यांचं एक दुकान होतं. त्यानं मला त्याच्या घरातून काढून पहाडगंजच्या एका घरात ठेवलं. दरमहा तो मला 30 रुपये द्यायचा आणि प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझ्याकडे यायचा. त्या 30 रुपयात अगदी मुश्किलीनं हातातोंडाची गाठ पडायची. पण माझं नशीब तर कसं होतं बघ. काही दिवसांनी तो मरून गेला आणि मी सर्वथा निराधार झाले, उघड्यावर पडले.
ह्याच घरात माझी एका माणसाशी ओळख झाली होती. जातीनं तो मुसलमान होता. खालच्या एका खोलीत तो राहत होता. तो इथल्या लोकांकडे भाता ओढायचं काम करत होता. कधी कधी तो मला थोडंसं वाहन सामान आणून द्यायचा. मीही त्याला काही उरलं सुरलं असेल तर खायला द्यायची. घर मालकाच्या मृत्यूनंतर माझी दशा बघून त्यानं मला त्याच्या घरात घेतलं आणि माझ्या 2 वेळच्या जेवणाची भ्रांत मिटली. त्याला फक्त 30 रुपये महिना मजुरी मिळायची. तेवढ्यातच आम्हाला भागवावं लागायचं. मी त्याच्याच गलिच्छ खोलीत राहू लागले. तो सकाळी सकाळीच भाता ओढायला निघून जायचा आणि मी दुपारी त्याच्यासाठी भाकरी घेऊन तिकडे जायची. संध्याकाळपर्यंत त्या भातावाल्याच्या बायकोबरोबर गप्पा गोष्टी करत राहायची. ती म्हातारी चांगल्या मनाची होती, पण अजून माझं नशीब खुलायचं होतं ना. एक दिवस हा मुसलमान देखील 4 दिवसांच्या आजारात मरून गेला. मला ह्याच लोकांचा एकमेव आधार होता. त्या म्हातारीनं माझ्यावर दया केली आणि मला तिथून हाकलून दिलं नाही. आता भाता ओढायचं काम मी करू लागले. अतिशय कष्टाचं काम होतं ते. मी तर आधीच आजारी आणि अशक्त होते. लवकरच मी अंथरूण धरलं. माझा ताप हटतच नव्हता. माझे हाडं बाहेर निघेपर्यंत मी काम केलं. आता तर माझे इथले दिवस संपलेतच बघ चंपा. जमलं तर माझ्या अपराधांची मला क्षमा कर. ह्यासाठीच मी तुला बोलवून घेतलं. तू आलीस, यातच सगळं आलं. मरणाऱ्याला समाधान देण्या इतकं मोठं पुण्य कुठलं असणार? मला जे सांगायचं होतं ते तुला सांगून टाकलं. आता तुला जे योग्य वाटेल, जी शिक्षा द्यायची असेल ती दे. मग ती गप्प झाली. खूप वेळ आम्ही तसेच निशब्द बसून राहिलो. मग जणू काही झोपेतून मी जागी झाले. डोळ्यातलं पाणी पुसत मी म्हणाले, चल दीदी, आता मी तुला काही इथे सोडून जाऊ शकणार नाही. तेव्हा तुला माझ्याबरोबर यावंच लागेल. राणीचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. भरलेल्या कंठानं ती म्हणाली, काय म्हणालीस काय? तिच्या मानेभोवती माझे हात टाकून मी तिला उठवलं. माझ्या जावयानं देखील तिला आधार दिला. गाडीत टाकून आम्ही तिला घरी घेऊन आलो. फक्त 2च दिवस ती आणखी जगली. तिला वाचवण्याचे आमचे सगळे प्रयत्न फोल ठरले.
धन्यवाद. लेखक आचार्य चतुरसेन लिखित गोली या कादंबरीच्या अभिवाचनाची इथे सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.